आणि त्याच्यामुळे आपल्याला नव्याने नवी सुरुवात करावी लागणार आहे. या प्रथा परंपरा संविधानाने त्याज्य मानलेलं आहे. कलम 13 सांगतंय की संविधान हे होणार इथे. आता आपण शनी शिंगणापूर आहे, शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर पुरुषांना जाऊ देतात, महिलांना जाऊ देत नाही. मग मी म्हणेन त्या पुरुषांनी ठरवावं, अरे माझ्या पत्नीला तिथं जाऊ देत नाही तर मी कशाला जाऊ? आणि माझ्या नवऱ्याने खरंच मी तिथं जात नाही तर ते सुद्धा तिथं जात नाही. म्हणजे जेव्हा कधी आम्ही देव धर्म करत होतो तेव्हाची गोष्ट आहे ही. आणि अरे जायचंच कशाला जिथं महिलांना दुय्यम लेखलं जातं, जी सृजनशील आहे, जी नवीन जीव निर्माण करते, त्या जीवाला तुम्ही वाईट समजता, मग तुम्ही चांगलं कशाला समजता? तुमच्या रूढी परंपरांना. धर्म माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही. म्हणजे धर्मासाठी तुम्ही माणसाचा जीव घ्यायला लागले. कुठं कुठं काय म्हणे गाईचं मटण खाल्लं म्हणून त्या माणसाच्या फ्रीजमध्ये जाऊन बघितलं. आत्ता ह्या 10 वर्षातली गोष्ट, त्या माणसाच्या म्हणजे त्या मुस्लिम व्यक्ती होता, त्याच्या फ्रीजमध्ये म्हणे गाईचं मटण होतं आणि त्याने ते खाल्लं आणि त्याला जाऊन मारलं, हो मारून टाकलं त्याला. म्हणजे माणसाची काय ती गत करावी एवढी. आणि मग ह्या देशामध्ये गाईला स्थान आहे चांगलं, पण बाईला नाहीये, बाईला नाहीये. बाईला स्थान जर चांगलं असतं तर असे अत्याचार अन्याय घडले नसते. आहे का हो कुठे मोमिताचं नाव? आता मोमिताचं नाव कुठेच नाहीये, गायब झालं यूट्यूबवरून. पहिले व्हिडिओ 2-4 दिवस पाहिले की तेच तेच यायचं. का झालं हे गायब? कसं झालं? ही यंत्रणा कशी चालली? संविधान वाईट नाहीये, कायदे वाईट नाहीये, संविधानानुसार कामच करत नाहीये लोक. याच्यामध्ये कायदे आहेत, सगळं काही आहे, परंतु पोलिसांनी ते राबवले नाही, राजकारण्यांनी त्यांना राबवले दिले नाही. म्हणजे सगळ्यांचे हात संविधानाने सांगितलं हा देश कसा चालला पाहिजे. मग लोक म्हटले कायदे बदला. कायदे बदलायची गरज नाहीये, फक्त कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थितरित्याने करा ना तुम्ही. जर तुम्ही तिथले पुरावेच नष्ट केले तर त्या माणसाला शिक्षा कशी मिळणार आहे? म्हणजे ह्या अशा साऱ्या गोष्टी आहेत. आणि संविधान आपल्याला सांगतं. बघा, आपल्या आता एक गोष्ट सांगते, 10 आपण बाहेर गेल्यावर 10-20 रुपयाची बिस्लरीची बॉटल घेतो. संविधानाने आपल्याला काय दिलं, तुम्हाला काय दिलं, मला काय दिलं ते सांगते. तर 20 रुपयाची पाण्याची बॉटल घेतो, पाण्याची बॉटल घेतो, 20 रुपयाला 1 लिटर पाणी घेतो. घरी जर आपली अशी घर असेल, आपण समजा घर खाली सुद्धा टाकी वगैरे बसवलेली असेल तर 1000 लिटर पाणी रोजचं वापरतो का ताई? वापरतो ना. मग मला सांगा, 1 लिटर पाणी आपण 20 रुपयाला विकत घेतो, 1000 लिटर पाणी आपण रोजचं वापरतो. तर ही वापरण्याची परवानगी आपल्याला संविधानाने दिलेली आहे. इथल्या संसाधनावर, साधन संपत्तीवर, जमीन असेल, झाडं असतील, वृक्ष असतील, पाणी असेल, या सगळ्यांवर तुमचा अधिकार आहे. हे आपल्याला संविधानाने दिलेले आहे. आपल्याला शिक्षण मोफत संविधानाने दिलेलं आहे, आरोग्य मोफत संविधानाने दिले. तुम्ही म्हणता दवाखान्यात गेले की पैसे लागायले. आता राबवणारे हात चुकीचे आपण तिकडे पाठवलेले, राबवणारे हात चुकीचे आहे. म्हणून म्हणते की मतदानाचा अधिकार चांगल्या पद्धतीने आपण वापरला पाहिजे. कुणाला मतदान करायचं हे आपल्याला सुद्धा आता समजलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी चांगले जर हात वर पाठवायचे असतील संविधान राबवण्यासाठी, आणि हे संविधान टिकलं तर, खरं सांगते, संविधान टिकलं तर आपण टिकणार आहे. आणि हे संविधान टिकलं नाही तर सगळ्यात अगोदर महिलांचा बळी जाणार आहे. म्हणजे लगेच त्यांना काही सुळावर नाही देणार आहे, पण रोज मरणार आहे ते. चौकटीमध्ये त्यांना बंदिस्त केलेलं जाणार आहे. मनुस्मृतीने कसं बंदिस्त केलं होतं आपल्याला, घराच्या बाहेर पडायचं नाही. आता मला सांगा, आज जे मोमिता बरोबर घडलं तर प्रत्येक आईने विचार केला, मी सुद्धा केला, आई आहोत आपण, प्रत्येक आईने विचार केला की माझ्या मुलीला बाहेर कसा पाठवू, माझ्या मुलीला बाहेर कसं पाठवू, हा प्रत्येक आईने रात्र रात्र जागून विचार केला. मग ह्या गोष्टी का घडतायत? आपल्याला कायद्याचं ज्ञान सुद्धा असलं पाहिजे. कायदा काय आहे जेव्हा आपल्याला समजेल. मला संविधान कधी समजलं? जेव्हा प्रत्यक्ष आपल्यावर एखादा चुकीची गोष्ट आपल्यासोबत घडते तेव्हा आपण बरोबर संविधान वाचतो. पण मला काय म्हणायचं, चुकीची गोष्ट आपल्यावर घडूच नये त्याच्यासाठी आपण आधीच प्रतिबंध केला पाहिजे. त्याच्यासाठी हे संविधान आपल्याला वाचायचंय. आता एक छानसा प्रश्न तुम्हाला विचारते. आपल्याला वाटतं विकास झाला, विकास झाला, बदल झाला. दोन व्यक्ती आहे, एकाच्या डोळ्याला पट्टी लावलेली, दुसऱ्याच्या डोळ्याला पट्टी लावलेली, आणि एक दुसऱ्याला पाणी पाजतो, दुसरा त्याला पाणी पाजतो. जातं का त्याच्या तोंडात पाणी? ते प्रत्यक्ष घ्यायच्या होत्या त्या कृती, पण वेळ नाहीये. तर मग त्याच्या तोंडात पाणी जात नाही, त्याला वाटतं गेलं आणि त्याला वाटतं पाजलं. सध्या विकासाची परिस्थिती तशी आहे. मला वाटतं झालं आणि इकडे आपल्याला की हो हो विकास झाला, टाळ्या वाजवा. पण मला म्हणायचं आहे की जेव्हा शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळेल, लाडकी बहीणचे 1,500 किती दिवस पुरणार आहेत आपल्याला? आपल्या मालाला भाव द्यायची मागणी करा, आपल्या मालाला पहिले भाव द्या म्हणा. आमच्या मुलीला आधी, आम्ही आता मुली शिकवतोय, त्यांना वाचवायचं कसं आणि त्यांचं संरक्षण कसं करायचं हा प्रश्न सरकारला आपण आता विचारला पाहिजे. मग तुम्ही म्हटले बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ, मग आम्ही बेटी वाचवली म्हणजे शिकवली, आता तुम्ही तिला वाचवायचं कसं तो विचार आता सरकारने केला पाहिजे. तर या संविधानामध्ये स्वातंत्र्य आहे बघा ताई, छोटीशी गोष्ट, स्वातंत्र्य आहे. मी जर म्हटलं दीदी तुला, तर तू तुझं स्वातंत्र्य मला देशील का? मी तुला त्याच्या बदल्यात खूप काही देईन, तू मागशील ते देईल मी तुला. काय वाटतं, कोण देतं बरं मला स्वातंत्र्य स्वतःचं? कुणीच देऊ शकत नाही. स्वातंत्र्याची किंमत हिऱ्यात नाही, मोत्यात नाही, कशातच नाहीये. कारण जर तुम्हाला स्वातंत्र्यच हिरावून घेतलं आणि तुम्हाला राजमहल जरी राहायला दिला तर तुम्हाला त्या स्वातंत्र्याचा काय उपयोग होणार आहे? तुम्ही स्वातंत्र्याने कुठे जाऊ शकणार नाही, स्वतःचा विचार करू शकणार नाही, म्हणून त्या स्वातंत्र्याची किंमत शून्य होईल. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने दिलं. आज मला जे बोलण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, कलम 19 आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, माझा विचार मांडण्याचं स्वातंत्र्य मला आहे. आणि ज्या वेळेस मला वाटलं मला ही गोष्ट पटली नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार मी शांतसुद्धा बसू शकते. म्हणजे हे स्वातंत्र्य बोलण्याचं आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आपण सरकारविषयी मत मांडू शकतो, आपण धर्माविषयी मत मांडू शकतो, आपण प्रत्येक गोष्टीविषयी आपलं मत मांडू शकतो. हे मत मांडण्याचं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. महात्मा फुले म्हणाले होते की 14 वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत व सक्तीचं शिक्षण द्या, मोफत व सक्तीचं शिक्षण द्या. 2001ला आपल्याला मोफत आणि सक्तीचं शिक्षण झालं, ते फक्त 14 वर्षापर्यंत. मग ह्या गोष्टी का घडताय? साधी गणवेशाची गोष्ट घ्या. ऑक्टोबर महिना आल्यावर आम्हाला गणवेश आले हो आमच्या लेकरांना. रोज आमचे लेकरं कसे तरी कपडे घालून येत होते.